आज सहजच बारामतीला भेट दिली आणि बारामतीत विकास कसा झाला आहे याची पाहणी करण्यासाठी संपूर्ण बारामती शहरात आलो. हे बारामतीतलं ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट अर्थातच कृषी विकास केंद्र, शारदानगर महिला महाविद्यालय, विद्या प्र प्रतिष्ठान महाविद्यालय अशा बऱ्याच गोष्टी पाहिल्या. ह्या ठिकाणच्या रस्त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या कुठल्याच, अगदी मुंबईतसुद्धा इतके चांगले रस्ते नसतील एवढे चांगले रस्ते, एकदम स्वच्छ आणि सुंदर बारामती बघायला मिळाली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारानं कमीत कमी एखादा दिवस काढून संपूर्ण बारामती शहर फिरावं आणि बारामतीच्या पाच दहा टक्के विकास जरी मराठवाड्यातल्या आमदारांनी त्यांच्या क्षेत्रात केला तरी वर्षानुवर्षे त्यांची निवडून यायची खात्री निश्चितच राहील. पैसे सगळीकडेच खातात, पण थोडासा विकाससुद्धा केला पाहिजे. अशा पद्धतीचा विकास प्रत्येक आमदारांनी आपापल्या क्षेत्रात जर केला तर त्याला पैसे वाटून प्रचार करायची गरज पडणार नाही. मला वाटत नाही की अजित पवार, शरद पवार, रोहित पवार या पवार कुटुंबियांना कुठं पैसे वाटायची गरज असेल. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून बारामतीला भरपूर काही दिले. पक्ष कुठलाही असू द्या, त्यांच्या विकासाचं कौतुक हे निश्चितच केलंच पाहिजे. धन्यवाद.